आज पुरंदर हवेली दोनशे दोन मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार विजयबापू शिवतारे हे विजयी झाले. या विजयामध्ये जो भारतीय जनता पार्टीने महायुतीसाठी महायुतीचा धर्म पाळून फार मोठे योगदान आज या विजयामध्ये दिलेले आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी पार बूथपासून प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा काम करत होता. बूथनिहाय मतदार यादी असेल, मतदार जोडणे असेल, मतदारांबद्दल उमेदवारांची माहिती पोचवणे असेल, असं महायुतीमध्ये शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. आम्ही सर्वजण महायुतीचं या ठिकाणी विजयबापूंचं आम्ही पार ग्राउंडपासून ते आजच्या शेवटच्या जल्लोषापर्यंत सर्वांनी मोठ्या प्रमाणात काम केलं. त्याबद्दल मी सर्वच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खरं तर स्वागत करतो. त्याचबरोबर जी जी जबाबदारी आमच्या पक्षाने आम्हाला दिली, आम्हाला सांगितलं की महायुतीमध्ये आपल्याला पुरंदरला आपल्याला नामदार विजयबापू शिवतारे यांना आपल्याला विजयी करायचं आहे आणि एकमताने पार्टीने सगळ्यांना महायुतीचे उमेदवार म्हणून विजयबापू यांना दिले होते. तसेच आमचे प्रचारक संदीपजी मिश्किल आले होते, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे असतील, त्याचबरोबर आमचे पुणे जिल्हा सरचिटणीस शेखरजी वडणे असतील, आमचे सासवड शहराचे अध्यक्ष संतोष काका जगताप असतील, असं सर्वजण, त्याचबरोबर आमचे सासवड शहराचे सरचिटणीस प्रतीकजी मेत्रे असतील, या ठिकाणी अभिजित जगताप आहेत, तालुका युवा मोर्चाचे उपाध्यक्ष अमोलजी जगताप आहेत, पलीकडं श्रेयस जगताप आहेत, पुणे जिल्हा युवा मोर्चा कार्यकारिणी सदस्य ओंकारजी जगताप आहेत. सर्वच जण या ठिकाणी प्रामाणिकपणे बापूंना विजयी करण्यासाठी, महायुतीचा उमेदवार विजयी करण्यासाठी एकनिष्ठेने सर्वांनी या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे आणि आम्हाला त्या केलेल्या कामाचं फळ खरं तर आम्हाला आज मिळालेलं आहे आणि विजय बापू मोठ्या मताधिक्याने आज या ठिकाणी विजयी झालेले आहेत.
नमस्कार. आज महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे हे मोठ्या मताधिक्याने पुरंदरमधून निवडून आलेले आहेत. त्या विजयामध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, आमच्या माता भगिनी, महिला असतील, ते सर्वांनीच आम्ही एक मनाने एक दिलाने सग विजय बापूंचं काम करून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणलेलं आहे. ह्याचं सगळं श्रेय आमच्या लाडकी बहीण त्यांना जातं. ते बहिणींनी जे आमच्यावरती विश्वास दाखवला, त्या विश्वासाच्या माध्यमातून आज सरकार पण दोन दिवसात स्थापन होईल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात सत्ता दिली त्यांनी आज, त्याच्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये <clears throat> पुरंदरचाही विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि विजय बाप्पू येणाऱ्या काळामध्ये महायुतीकडून त्यांना मंत्रिपद दिलं जाईल आणि त्या मंत्रिपदाच्या माध्यमातून सर्वांचाच तालुक्याचा असेल, महाराष्ट्राचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
मंत्री मंत्री.
आणि आमचे सर्वच पदाधिकारी सर्वांनी ग्राउंड लेवलला काम केले आणि विजयबापू शिवतारेंना मोठ्या मताधिक्याने निवडल्याबद्दल त्यांचा मी हार्दिक असं अभिनंदन मी करतो.